नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, अन्वी व सासू हे दोघेही त्यांच्या घरामध्ये आलेले असतात. तिथे कृष्णासुद्धा असते आणि ती त्याच्या रूमच्या दिशेने जात असते. अन्वीची सासू तिला बोलावून घेते, थांब जरा, कुठे चालले आहेस? तसे बोलताच कृष्णा येऊन तिच्या बाजूला बसते. अगं काय वेडी आहेस का तू? तुला इथे फक्त थांब म्हणलं तर तू येऊन माझ्या बाजूलाच बसली आहेस. कळत कसं काय नाही आहे तुला? आणि तू आम्हाला टचसुद्धा करायचं नाहीस, समजलं का? तसे म्हणताच कृष्णा बोलू लागते, का बरं? तुम्ही आणि आम्ही काही वेगळं आहे का? आणि आमचा स्पर्श काही वेगळा आहे का? मी सुद्धा सेंट लावून आलेले आहे आज, तसे काहीही मला घाण वगैरे दिसत नाही. तसे बोलताच अन्वीची सासू म्हणू लागते, माझं तसं म्हणणं नाही आहे, मला असं म्हणायचं आहे की तुमच्यात आणि माझ्यात खूप मोठा फरक आहे. आम्ही श्रीमंत आहेत आणि तुम्ही गरीब, समजलं का? आणि तू एक चोरटी मुलगी आहेस हे लक्षात ठेव. तसे म्हणताच कृष्णा चिडते व तीसुद्धा बोलू लागते, हो आपल्यात आणखीन एक फरक आहे, तू काळ्या मनाची आहेस आणि मी साफ मनाची आहे. तसे बोलताच त्यांची सासूबाई खूप चिडते व म्हणू लागते, अहो काय बोलतायत ही, हिला काय कळतं काय नाही कोणाशी कसं बोलावं काय बोलावं? हे बघ तुला अजून सांगत आहे, आमच्या नादाला लागायचं नाही. कृष्णा म्हणते, ते म्हणजे काय असतंय मला स्पष्ट सांगा बरं. इकडे रेश्माची काकू कृष्णाला म्हणत असते, अगं तू चल, तुला येऊ नको म्हणून इथे सांगितलं होतं ना, तू तुझ्या रूममध्येच बस, तुला जे काही हवं असेल ते तुला मिळेल. कृष्णा सांगू लागते, हे बघा मला तिथे काहीच मिळालेलं नाही, मी आधीच बोललो होतो मला काही जर मिळालं नाही तर मी इथे येईन, आणि तसेही मी जातच होते, ह्यांनी मला बोलावून इथे थांबवलं आहे. तसे बोलून ती तिथून निघून जाते. इकडे आपण पाहतो राघव त्याच्या आईला सांगत असतो, आई तुला आता बरं वाटतंय का, कशी आहे तुझी तब्येत? तर त्यांची आई बोलू लागते, ही सिंधू आल्यापासून मी पाहते थोडं काही वेगळंच वागत आहे, म्हणजे ती आधीसारखी नाही आहे, काही वेगळंच वागत आहे, केस काही वेगळेच कापले आहे, पण तसेही चांगलीच दिसत आहे. इकडे राघव म्हणू लागतो, आईला काही संशय येत आहे की काय असे त्याला वाटतं. तो विषय बदलतो, म्हणू लागतो, आई तू त्याच्याकडे ध्यान देऊ नकोस, तू फक्त तुझी तब्येतीची काळजी घे. राघवची आई सांगू लागते, अरे मला तसं म्हणायचं नव्हतं, म्हणजे ती आधी जशी होती ना तशीच आहे, खुल्या मनाची, जे मनाला येईल म्हणजे जे तिला पटल ती बोलत आहे, आणि नेहमी सत्याच्या बाजूने उभा असते ती.
राघवसुद्धा बोलतो, हो हो, ती नेहमी सत्याच्या बाजूनेच उभा असते, त्यामुळेच तर मला तिच्यावरती खूप प्रेम झालं. तसे म्हणून त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. त्यांची आई म्हणते, अरे काय झालं, रडत का आहेस बरं? राघव म्हणतो, मी रडत नाही आहे, हे अश्रू आनंदाचे आहेत. आठवणी आलं की हे अश्रू येतातच, तुला देखील माहीतच असेल ना? तेवढ्यात तिथे राणी येते व म्हणू लागते. राघवची आई तिथून निघून जाते व राणी सांगू लागते, हे पहा, आता कृष्णाचं काम इथं झालेलं आहे, तिला आपण आता तिच्या वाटेला पाठवू का? आणि जे काही आहे, कृष्णा कोण आहे ते सर्व सत्य सांगूया का आईला? तर राघव म्हणतो, नाही, काहीही सांगायचं नाही, जसं चाललंय तसंच चालू दे. पुढे राघव सांगू लागतो, हे सिंधूला मी कधीच माफ करणार नाही. तिने आता एक महिना झालं कुठे गेले आहे काहीच माहीत नाही. तिनं मला वचन दिलं होतं सावीला माझ्यापासून दूर करणार नाही म्हणून, पण ती आता माझ्यापासून तिला दूर केलं आहे. मला खूप राग आला आहे तिचा. तसे म्हणतात राणी म्हणू लागते, तुम्ही शांत राहा, काहीही होणार नाही. इकडे आपण पाहतो अन्वी व सासू हे त्यांच्या मुलाबद्दल बोलत असतात व म्हणत असतात, ह्याच्या पोटीला मुलगाच येणार. अन्वी म्हणते, हो हो, तसंच होईल. अन्वीची आजी म्हणते, मुलगा असो मुलगी, त्यात काय एवढं? इकडे कृष्णा बोलू लागते, अरे मुलगी अथवा मुलगा जे काही आहे ते देव देईल, त्याला आपल्याला स्वीकारावंच लागेल ना. आता तुम्ही मंदिरला गेला तर मला प्रसाद पेढाच पाहिजे, लाडू पाहिजे, शिरा पाहिजे असे कधी मागता का? जे असेल तेच तुम्ही घेऊन येता ना. हा पण देवाचा प्रसादच आहे, मुलगा अथवा मुलगी, देवानं जे दिलं आहे त्याला नाही म्हणायचं नाही, जे होईल ते होईल. अन्वीच्या सासू बोलू लागतात, नाही, हिला तर मुलगाच होणार आहे. अन्वीसुद्धा बोलू लागते, हो हो, मुलगाच होईल, आम्हाला पण असाच भास होतो. त्यावर कृष्णा बोलू लागते, तुझ्या मनामध्ये असं असेल मला वाटलंच नव्हतं. तू तर क्यूट मुलगी आहेस आणि असा विचार करतील मला वाटलंच नव्हतं. आता आपण सर्व देखील मुलीच आहोत ना, मग मुलगी होण्याला काय अर्थ आहे? मुलगी झालं तरी चांगलंच आहे ना. त्यावर अन्वीची सासू म्हणू लागते, हे पहा, हा घरचा विषय आहे, तू मध्ये पडायचं नाहीस, आम्ही काय करायचं ते पाहून घेईल. कृष्णा म्हणते, फक्त तुमच्या घरचा नाही आहे, ती ह्या घरचीसुद्धा मुलगी आहे, इथलासुद्धा प्रश्न आहे. शकुंतला व कृष्णामध्ये वाद वाढत राहतो. रेश्माची काकू म्हणते, कृष्णा तू आधी घरात जा बरं, इथेही थांबू नकोस तू, तू तुझ्या रूममध्ये जा. तसे म्हणून तिला तिच्या रूमकडे पाठवतात. इकडे कृष्णा परत येते व ती लपून शकुंतलाला खडं मारत असते, ते ती पाहते व तिच्या दिशेने येऊ लागते. ती येताना तिच्या पायाखाली केळाचा साल टाकते व शकुंतला घसरून पडतच असते. तेवढ्यात तिला कृष्णा पकडते. शकुंतला म्हणू लागते, हे बघ, माझा हात सोड. तसे म्हणताच कृष्णा हात सोडते व ती पडते. शकुंतला म्हणते, हे काय केलंस तू? तू असं जसं वागत आहेस हे बरोबर नाही. आम्ही कोण आहे तुला माहीत नाही.
यांच्या दोघांमध्ये खूप वाद होतं. शकुंतला चिडते व कृष्णावर हात उचलायला जाते. कृष्णा तिचा हात पकडते व म्हणू लागते, हे करताय ते फार चुकीचं आहे. कृष्णा शकुंतलाचा हात धरून जोरात पिंगाळते व म्हणू लागते, मी सांगितलं होतं माझ्या नादालासुद्धा तुम्ही जायचं नाही. मी काय सिंधू वगैरे नाही, मी कृष्णा आहे. सिंधू तुमचं सर्व ऐकत असेल पण मी ऐकत नाही, हे ध्यानात ठेवा. तेवढ्यात तिथे राघव येतो व कृष्णाला म्हणू लागतो, अरे तुला सांगितलं होतं ना आमच्या घरच्यांना कोणालाही काहीही बोलायचं नाही, काहीही करायचं नाही, पण तुझं तुझंच चाललंय, काय करत आहेस तू हे? कृष्णा म्हणते, ए लंबू, मी काहीही केलेलं नाही, मला ती उलट बोलल्या, चोरट्या बोलल्या, मग मी असं करणारच की, मी बोललो होतं माझ्या वाटेला जायचं नाही म्हणून. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.